श्री स्वामी समर्थ प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्मोत्सव म्हणून रामनवमीचा दिवस साजरा केला जातो रामनवमीचा दिवस म्हणजेच चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस चैत्र महिन्यामध्ये जी चैत्र नवरात्र सुरू होत असते तर या चैत्र नवरात्रीची सांगता ही रामनवमीच्या दिवशी होत असते तर अशा या शुभदिनी अशा ह्या पवित्र दिवशी आपल्याला सकाळी आपल्या घराच्या उंभरट्यावरती आपल्या मुख्य दरवाज्याचा जो उंभरटा आहे तर त्यावरती एक वस्तू ठेवायची आहे ज्यामुळे आपले जे काही दारिद्र्य आहे गरिबी आहे तर ती नष्ट होईल आपल्या कुटुंबाची प्रगती होईल आपल्या मुलांची आणि आपल्या पतीची सुद्धा प्रगती होईल आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्यासुद्धा पूर्ण होतील अशी कोणती वस्तू आहे की जी आपल्याला या पवित्र दिवशी घराच्या उंभरट्यावरती ठेवायची आहे वर्षातून एकदाच फक्त हा रामनवमीचा दिवस येत असतो या दिवशी रामतत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे ही वस्तू आपण कशाप्रकारे ठेवायची आहे कोणती वस्तू असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहिती पूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा या दिवशी सकाळी लवकर उठावे त्यानंतर स्नान करावे स्नान करताना आवरजून आंघोळीच्या पाण्यामध्ये चार थेंब गंगाजल टाकावे आणि चिमूटभर हळद टाकावी यामुळे काय होतं गंगाजल टाकल्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होते आणि हळद टाकल्यामुळे नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते आंघोळ झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि यानंतर घराच्या उंभरट्यावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे आपल्या घराचा उंभरटा हा वास्तुशास्त्रानुसार अतिशय महत्त्वाचा भाग आहे घराचा उंभरटा हा बाहेरील आणि आतील तर अशा दोन भागांना जोडत असतो उंभरटा म्हणजे काय तर उंभरटा म्हणजे मर्यादा मनुष्य जेव्हा बाहेरील वातावरणातून घरामध्ये प्रवेश करतो तर तेव्हा हाच उंबरटा त्याला संयम रेषेची मर्यादेची जाणीव करून देत असतो उंभरट्याला मर्यादा पुरुषोत्तम असे सुद्धा म्हणतात उंभरट्याची पूजा स्त्री पुरुष दोघेसुद्धा करू शकतात उंभरट्यामुळेच घराची चौकट पूर्ण होते नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक करण्याचे काम हा उंभरटा करत असतो आपल्या घराचा उंभरटा जो आहे तर तो जर सकारात्मक असेल तर आपल्या घरामध्ये कधीही वाईट बाधा असेल इडापिडा असेल शत्रुपीडा असेल तर ती प्रवेश करणार नाही तसेच कुटुंबामध्ये कोणीही मतभेद निर्माण करू शकत नाही तर असा हा जो उंभरटा आहे तर त्यावरती आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे आपला जो उंभरटा आहे तर तो आपल्या पितरांचे स्थान मानला जातो म्हणजे आपले पितर जे आहेत तर ते आपल्या उंभरट्यामध्ये वास्तव्य करतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं आपल्याला पितृदोष निर्माण झालेला असतो पितृदोष का लागतो तर आपण जर आपल्या पित्रांची व्यवस्थित सेवा केलेली नसेल किंवा त्यांच्या बाबतीत आपल्याकडून काही चूक झाली असेल तर पितृदोष निर्माण होतो आणि जर का पितृदोष निर्माण झाला तर माणसाच्या आयुष्यामध्ये खूप संकट येतात खूप अडचण येतात ताणतणाव निर्माण होत असतात आणि पितृदोष जर असेल तर देवाचे कितीही केले कितीही पूजापाठ केले तरी सुद्धा काहीही उपयोग होत नाही पितृदोषामुळे विवाह लवकर होत नाहीत संतती प्राप्ती होत नाही सततचे आजारपण उद्योग व्यवसायामध्ये वाढ होत नाही त्याचप्रमाणे मुलांच्या आपल्या घरातील सदस्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात आपल्या कुटुंबाची कधीही पितृदोषामुळे प्रगती होत नाही तर हा पितृदोष जो आहे तर तो नष्ट व्हावा म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर उंभरट्यावरती पाणी शिंपडायचं आहे ज्यामुळे हे पाणी आपले पितर ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि पितरांचा आशीर्वाद जर मिळाला तर आपल्याला कधीही पितृदोषाचा सामना करावा लागत नाही तर अशा प्रकारे सकाळी उठल्याबरोबर स्नान झाल्यावर पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपल्याला उंभरट्यावरती पाणी शिंपडायचं आहे त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे यानंतर त्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल आपल्याला मिक्स करायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे गोमूत्र जे आहे तर यामध्ये गंगेचे वास्तव्य असते आणि याचं आपल्याला लेपन जे आहे तर ते उंभरट्याला करायचं आहे म्हणजे उंभरट्याला आपल्याला हळदीचे लेपन करायचं आहे यामुळे काय होणार आहे तर जी काही बाहेरून येणारी नकारात्मकता आहे तर ती घरामध्ये प्रवेश करणार नाही तर आपल्या उंभरट्याला हळदीचं लेपन केल्यामुळे ही, ही नकारात्मकता जी आहे तर ती उंभरट्याच्या बाहेरच राहील म्हणून ही नकारात्मकता नष्ट होण्यासाठी आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे त्याचबरोबर हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करते माता लक्ष्मीला प्रिय असलेली अशी ही हळद आहे आणि हळदीचं लेपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर उंभरट्यावरती एका बाजूला रांगोळीने स्वस्तिक आणि एका बाजूला लक्ष्मीची पावले किंवा अष्टदल कमळ जे आहे तर ते काढायचं आहे स्वस्तिक असेल अष्टदल कमळ असेल किंवा लक्ष्मीची पावले असतील तर ही ऊर्जादायी प्रतीके आहेत आणि अशा ऊर्जादायी प्रतीकांचा वापर जर आपण उंभरट्यावरती केला तर आपल्या उंभरट्याची सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते त्यामुळे दुसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजे उंभरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे दिवा घेताना मातीचा दिवा घ्यायचा आहे मातीची पंथी असेल तरी चालेल दिवा स्वच्छ असावा खंडित झालेला नसावा वापरलेला दिवा असला तरी चालेल फक्त तो स्वच्छ करून घ्यायचा आहे या दिव्यामध्ये आपल्याला तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा आहे आणि मुख्य दरवाजा जो आहे आपला त्याचा जो उंभरटा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे दिव्याची जी वात आहे तर त्याची दिशा उत्तरेला करायची आहे आणि आपल्याला या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत दोन ते तीन काळ्या मिऱ्या टाकायच्या आहेत दोन फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत लवंगा अखंड असाव्यात आणि त्या लवंगांना पुढे जे फूल असते तर ते फूल असावे अशा दोन लवंगा टाकायच्या आणि आपल्याला एक तुकडा भीमसेनी कापूर टाकायचा आहे किंवा आपला जो नेहमीचा साधा कापूर आहे तो टाकला तरी चालेल अशा प्रकारे या वस्तू आपण दिव्यामध्ये टाकल्यामुळे लवंगांमुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होते आणि कापूर जो आहे आणि काळ्या मिऱ्या ह्या नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करतात कापूर जो आहे तर तो विरघळून जातो आणि मिर्या आणि लवंगा ज्या आहेत तर त्या तशाच राहणार आहेत जेव्हा दिवा विजेल त्यानंतर आपल्याला हा दिवा उचलायचा आहे दिव्यातील वात काळ्या मिरी आणि लवंगा हे आपल्याला विसर्जित करायच्या आहेत निर्माल्यमध्ये टाकायच्या आहेत दिवा जो आहे तर तो स्वच्छ करून ठेवायचा आहे तर असा दिवा आपण सकाळी लावू शकतो किंवा आपण संध्याकाळी जरी लावला तरी सुद्धा चालेल यामुळे सुद्धा जी काही नकारात्मकता आहे इडापिडा आहे ती नष्ट होणार आहे माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाणार आहे आपल्या घरामध्ये धनासंबंधी समस्या असतील पैशासंबंधी संबंधी समस्या असतील तर त्यासाठीच आपल्याला ह्या दिव्याची वाद ही उत्तरेला करायची आहे कारण उत्तर दिशेचे स्वामी जे आहेत तर ते कुबेर देव आहेत तर असा एक दिवा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला आपल्या घराच्या उंभरट्यामध्ये ठेवायचा आहे त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर हा दिवा जो आहे तर तो आपण सकाळी लावायचा आहे किंवा संध्याकाळी लावायचाच आहे तसेच त्याबरोबर आपण संध्याकाळी आपल्या उंभरट्यामध्ये कापूर जो आहे तर तो सुद्धा जाळायचा आहे यामुळे सुद्धा नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते एक तामन घ्यायचं किंवा एक मातीचा मोठा दिवा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला चार ते पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यासोबतच दोन तमालपत्र दोन फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी तर हे सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे आणि असा कापूर जो आहे तर तो सुद्धा आपल्याला संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेला घराच्या उंभरट्यामध्ये जाळायचं आहे रामनवमीच्या पवित्र दिवशी रामस्तुतीचे रामरक्षेचे पठण करावे त्याचप्रमाणे हनुमान चालिसा सुंदरकांड बाण तर याचेसुद्धा आपण पठण करू शकतो ज्यामुळे प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात आणि आपल्या जीवनातील ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात